मंडळी नमस्कार. अ, सिलिकॉन हे एक अत्यंत महत्त्वाचं दुय्यम अन्न घटक आहे आणि सगळ्यात जास्त दुर्लक्षित दुय्यम अन्न घटक आहे. आता इतर दुय्यम अन्न घटक कोणकोणते आहेत? कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि गंधक, आणि चौथं म्हणजे सिलिकॉन. आता होतं कसं, बरेच शेतकरी बांधव काय करतात, कॅल्शियम नायट्रेटच्या माध्यमातून पिकाला कॅल्शियम पुरवतात, मॅग्नेशियम सल्फेटच्या माध्यमातून पिकाला मॅग्नेशियम व गंधक देतात. त्याचबरोबर गंधक मिळण्यासाठी आपण बरेच एन पी के खतं पण वापरतो, जसं की वीस वीस शून्य तेरा, चोवीस चोवीस झिरो आठ ह्या ग्रेड्समधनं पिकाला गंधक मिळतं. आणि काही महाधनच्या ग्रेड्स आहेत जसं की नऊ चोवीस चोवीस, यातून तुम्हाला मॅग्नेशियम पण देता येतं, काही सूक्ष्म अन्न जातात. थोडक्यात काय की आपण पिकाला एन पी के बऱ्यापैकी सूक्ष्म अन्न आणि दुय्यम अन्न घटकांमध्ये सिलिकॉन सोडून बाकी सगळे घटक देत असतो. तर आपल्याकडनं थेट सिलिकॉन देणं बरेचदा होत नाही, माहिती नसल्यामुळे आपण वापर करत नाही. आणि होतं कसं की सिलिकॉनचे जे फायदे आहेत आपल्याला ते मिळत नाहीत. आता सिलिकॉन तसं फार महत्त्वाचं का आहे? सिलिकॉन हे एक स्ट्रेस कमी करणारा एजंट आहे. आता पिकावर येणारे स्ट्रेस कोणकोणते? वातावरणातले किंवा हवामानातले बदल, म्हणजे अतिउष्णता, अतिथंडी, पाण्याचा ताण बसतो पाणी कमी असल्यामुळे, किंवा अतिरिक्त पाणी झालं पावसाळ्यामध्ये तर देखील मुळं चोकअप होतात, पिकावर स्ट्रेस येतो, कीड रोग, तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे येणारा जो ताण आहे तो ताण कमी करायचं काम सिलिकॉन करतो. जर पिकावर ताण आला तर पिकाची वाढ खुंटते, वाढ झाली नाही का उत्पादन घटतं. तर हे कमी करायचं काम सिलिकॉनचं आहे. त्यामुळे योग्य प्रमाणात सिलिकॉन वापरलं तर पिकावर येणारा स्ट्रेस कमी होऊ शकतो. सिलिकॉनचं महत्त्वाचं कार्य काय आहे तर पानावाटे जे काही बाष्पीभवन होतं, बघा हा ऊस आहे, ऊसाचं पान आहे, या पानातनं इव्हॉपरेशन होत असतं, म्हणजे पानावाटे पाणी बाहेर फेकलं जातं. तर सिलिकॉन जर पिकाला मुबलक किंवा योग्य प्रमाणात मिळालं तर ह्याचं नियंत्रण चांगल्या प्रकारे करून पीक पाणी बचत करतं. त्यामुळं एखाद्या वेळेस उन्हाळ्यात जर पाण्याचा फेर लांबला तर पिकावर ताण येत नाही. तर हा एक महत्त्वाचा फायदा सिलिकॉनचा आहे. त्याचबरोबर पानांची रुंदी आणि जाडी देखील सिलिकॉन कंट्रोल करतं. सिलिकॉन जर योग्य प्रमाणात गेलं तर पानाची रुंदी चांगली होते, जाडी चांगली होते, रसशोषक किडींचा अटॅक कमी होतो. असं हे मल्टिपल फायदे असणारा सिलिकॉन जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी वापरावं. त्याकरता हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. सिलिकॉनचा डोस काय आहे पिकासाठी याच्याबद्दल माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये, कॅप्शनमध्ये दिलेली आहे, ती नक्की पहा. तरी देखील काही प्रश्न असतील तर बेझिझक कमेंट करा, शक्य तितक्या लवकर रिप्लाय करायचा प्रयत्न करतो. Thank you आणि गुड डे.